सर्वांना माझा नमस्कार. आमची जी संस्था आहे जनसेवा हिच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन मार्फत आम्ही आलेल्या सर्व मान्यवर उपस्थित आणि सर्व दानशूर व्यक्ती, कार्यकर्ते तसेच समाजप्रेमी बांधवांना आपला मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या जनसेवा हिच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तर्फे आम्ही समाजासाठी काम करण्याची सुरुवात एक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सुरुवात केली. आम्ही सर्वात प्रथम आपले नाम फाउंडेशन म्हणून जे शेतकऱ्यांना मदत करत होते त्या फाउंडेशनला 11,000 रुपये मदत करून तिथपासून आमच्या जनसेवा हिच ईश्वर सेवा टीमला उगम झाली. तसेच त्यानंतर आम्ही अनेक उपक्रम राबवले. मुलांना वह्या पुस्तक वाटप, तुळजापूरला पायी जाणाऱ्यांना नाश्ता वाटप, गोळ्या औषधे, तसेच गरजू कुटुंबांना अन्नधान्याची वाटप पण आम्ही करत असतो. ज्यांच्या घरात करता नसतो त्या कुटुंबांना आम्ही आधार देण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि आत्ताच अलीकडे आलेल्या पुरामुळे अनेकांच्या घरावर संकट आले, पाणी आल्यामुळे त्यांच्या घरात भरपूर नुकसान झालं. त्यामुळे आमच्या जनसेवा टीमने एक संकल्प केला होता की त्या पूरग्रस्त लोकांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून थोडाफार हातभार करायचा. खूप मोठी काय हातभार आमच्याकडून नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडंफार आम्ही आमच्या जनसेवा टीममार्फत आणि समाजातील सर्व दानशूर व्यक्तींच्या मार्फत आम्ही हे इथे कार्यक्रम करत आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला आपल्या गावातील सर्व गणेश तरुण मंडळ म्हणा, गावातील सर्व गावकरी मंडळ आणि युवा वर्ग भरपूर त्यांचा सहकार लाभला. असेच आम्ही जनसेवेचे कार्य या सगळ्यांच्या सहकार्याने असंच निरंतर करत राहू. एकीने सर्व काही होऊ शकतो हे आमच्या गावाने दाखवून दिलं आहे. परगावहून आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी पूरग्रस्तापर्यंत पोहोचवायचं काम म्हणा, असे भरपूर काही गोष्टी आपले युवक वर्ग या पूरग्रस्तच्या वेळी काम केलं आहे. त्या सर्वांचेच खरंच मी कौतुक करू इच्छितो आणि सर्वांचेच मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्यासोबत जनसेवा टीम नेहमीच साथ राहील. कधीही तुम्हाला गरज पडली तर आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात सहभागी होऊ. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपल्या जनसेवेचे जे चेअरमन आहेत, जे सर्वेसर्व आहेत, प्रत्येक जे कार्याचं जे कुठलंही कार्यक्रम असू दे जनसेवेचं, त्याचं पूर्ण नियोजन जे आहे ते राघवेंद्र पाटील असू दे किंवा जनसेवेचे पदाधिकारी असू दे यांच्यामार्फत जे होत आहे. आणि जनसेवेची जी पूर्ण वाटचाल आहे, जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून ही वाटचाल आहे. ती वाटचाल आत्ताच आमचे राघवेंद्र पाटील आमचे सहकारी मित्र यांनी आत्ताच सांगितलेलं आहे आपल्याला. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे एक वाक्य नाही आहे, तर हे आपल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यातली एक भावना आहे. म्हणजे जेव्हा आपण जनसेवा करतो ही ईश्वर सेवा केल्यासारखीच आहे. ह्या उद्देशाने आपण एक जनसेवा टीमची आपण स्थापना केलेली आहे. आणि जी ही मदत आहे ही काय मदत म्हणून आम्ही तुमच्यावर काही असं म्हणजे मोठं काय आम्ही हे करत नाहीये.
Welcome to MC Music World.
हे फक्त तुमचा आत्मविश्वास वाढावं, म्हणजे जेव्हा संकटकाळी आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू ही एक जे आत्मविश्वास आहे ते देण्यासाठी आम्ही एक छोटासा कार्यक्रम करत आहोत.
Bluetooth mode. Disabled.
त्यासाठी जी एक माणुसकीची जी आशा आहे की जे उपचार तुम्हाला आम्ही जे सांगतो की बाबा तुम्ही घाबरू नका, आम्ही प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर आहोत, हेच या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आहे. आणि जे पूरग्रस्तांसाठी जे आज आपण हे नियोजन जे केलेलं आहे हे यासाठी जे युवक वर्ग, दानशूर व्यक्ती, जे कोणी 50, 100, 200, 1000, 500, 10,000 पर्यंत जे कोणी आपल्याला मदत केलेली आहेत त्या सर्वांचं मी प्रथमतः त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि आपण इथं आता कार्यक्रमाला सुरुवात करू असं मी विनंती करतो.
आता या ठिकाणी आपण जनसेवा हीच ईश्वर सेवा या संस्थेच्या अंतर्गत जे काही पूरग्रस्त लोकांसाठी आपण एक छोटीशी मदत करतोय किंवा त्यांची दिवाळी गोड व्हावी ह्यासाठी एक प्रयत्न जे आणि जे धडपड करत आहे ह्या सर्व गोष्टीमध्ये अनेक छोट्या मोठ्या सर्व बंधू भगिनी, सर्व जे समाजातील श्रेष्ठ व्यक्ती आहेत त्या सर्वांचा खूप मोठा या संस्थेला आधार मिळाला आहे किंवा मदत मिळत आहे, नेहमीच मिळत आहे. आणि या दिवाळीच्या पर्वावर या किटमध्ये जे दिवाळीसाठी लागणारे जे लाडू किंवा जे काही दिवाळी साजरा होण्यासाठी जे गोड व्हावं त्यासाठी जे काही पदार्थ दिलेले आहेत यासाठी आपल्या हत्तूर गावचे जे महादेव ममदापुरे जे आहेत त्यांनी या किटमध्ये आपल्या सगळ्यांना लाडू त्यांनी दिलेले आहेत त्यांनी स्वइच्छेने. त्यासाठी त्यांच्याही जनसेवा ही ईश्वर सेवा संस्थेकडून अत्यंत धन्यवाद आणि आभार मानतो. या ठिकाणी आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आज आपल्या गावामध्ये जनसेवा हीच ईश्वर सेवा फाउंडेशन मार्फत ह्या संस्थेचे अध्यक्ष श्री राघवेंद्रजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने आपले जे जनसेवा ईश्वर सेवा हे जे टीम आहे ते टीम काम कार्यरत असते.
आमचा हेतू हा एकच आहे की सगळ्यांच्या घरं पाण्यामध्ये गेलेले आहेत. 10 ते 15 दिवस आपण ह्या गावामध्ये जे वेगवेगळ्या समस्या आहेत, कालच आम्ही रात्री आमच्या सगळ्या टीमने बघितलेले आहेत. एक मोठा खेकडा ह्या ठिकाणी उभारला होता. ते खेकड्याला बघितलं तर आम्हाला तर भीती सोडा, तुम्हाला पण भीती वाटत होता. हा गोष्ट आपण बघितलेली आहे. ह्या आणि रोगराई किंवा घर सगळं घाण झालं होता, कोणाच्या भिंती हे झाल्यात, भिजलेल्या आहेत, कोणाचे पत्रे खराब झालेले आहेत, कोणाचे फरशा खराब झालेल्या आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीतून ते सगळं दुःख विसरण्यासाठी आपण नवीन एक आयुष्य तयार करण्यासाठी हे जनसेवा फाउंडेशननी एक दिवाळी गोड व्हावं आणि एक 2 ते 3 महिने आपल्याला किराणा वस्तूपासून मुक्तता व्हावं ह्यासाठी फाउंडेशननी एक मोलाचा वाटा पुढाकार घेतलेला आहे. ह्या टीममध्ये महेश अवताडे असतील, आपले देवेंद्र कुंभार असतील, डोगे असतील, प्रदीप पाटील आहेत आणि स्वामी आहेत आणि आपले रोणे अण्णा आहेत. म्हणजे सगळे पूर्ण टीम, परमेश्वर कुलकर्णी आहेत. ह्या सगळ्या टीमनी हे आपल्याला सगळ्यांना वाढतं तेवढं फाउंडेशनला एवढं इझी नाही आहे. लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत ह्या फाउंडेशनला लोक मदत केलेले आहेत. आपण असं नाही की ह्याच्यामध्ये कोणीतरी एकानेच दिलंय आणि आपण येऊन तुम्हाला देतोय. ह्या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्या टीमनी 12 1-1 पर्यंत ह्या सर्व टीमनी आपलं सगळं काम सोडून आपल्यासाठी हे किट तयार केलेले आहेत. ह्या सगळ्यांनी आपण एक टाळ्यांचा गराड करून त्यांना आपण ह्या टीमला आपण सगळ्यांनी एक उत्तेजन तुम्ही द्यावं असं मी ह्या ठिकाणी विनंती करू. सगळ्यांनी आपण ह्या टीमला असंच हे टीम, हां, आता काल आपण दिल्याप्रमाणे जसं कुपन दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण सगळ्यांना एक एक कुपन जसं जसं तुम्ही द्याल आपण प्राथमिक स्वरूपात ह्या ठिकाणी किट वाटप आपल्या फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राघवनजी पाटील हे करतील.
गेल्या 15 दिवसाखाली महापूर आल्याने येथील जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे आमचे Raghavendra Patil आंतरराज्य जनसेवा हिच ईश्वर सेवा हे फाउंडेशन आहे.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
हे 7-8 वर्षापासून त्यांनी मदत कार्य चालू आहे. कोरोना काळातसुद्धा त्यांनी अनेक किट वाटप केलेले आहेत आणि दररोज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरजू पेशंट यांना नाश्ता आणि चहाचं त्यांनी दररोज व्यवस्था आहे त्यांच्या टीमकडून. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच हत्तूरमध्ये सुद्धा महापुरात आज त्यांनी एकूण 65 किट इथं वाटप केले आहेत, अजूनसुद्धा आहेत, ते सुद्धा पुढं त्यांनी वाटप करणार आहेत. त्यामुळं त्यांचं राघवेंद्र पाटील व त्यांच्या जनसेवाचे आम्ही फार आभारी आहोत आणि हे कार्य असंच चालू राहू दे. आम्ही सुद्धा या टीममध्ये सहभागी होऊन त्यांना मदत करायची आता आम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांनी काही असेल तर संपर्क आमच्याशी करणे, आम्ही यापुढे मदत करू त्यांना. धन्यवाद.
हॅलो, सर्व मंडळींना माझा नमस्कार. आपल्या हत्तूर एरियामध्ये सीना नदीला महापूर आल्यामुळे येथील झालेल्या लोकांच्या नुकसान पाहून आपली जी संस्था आहे इथून गावातून सुरुवात झालेली व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनसेवा हिच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन या टीममध्ये आपलेच सर्व गावकरी मित्रमंडळी यांनी स्व इच्छेने 5, 10, 50, 100 असे गावातून म्हणा, परगावातून म्हणा, पुणे म्हणा, पुणे येथून बाहेर सर्व व्यक्तींनी जे 5-10 रुपये गोळा करून आपण जे हे त्यांना या पूरग्रस्त लोकांना त्यांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून हे जे संकल्प आपण जनसेवाने केले त्याला सर्व मित्रमंडळींनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे आज हे आपण येथे हत्तूर येथे कार्यक्रम घेत आहोत. दिवाळीसाठी त्यांना लागणारे सर्व काही वस्तू आपण त्यांना देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तरी सर्व दानशूर व्यक्तींना आपल्या गावातील सर्व गणेश मंडळांनी आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केले आणि सगळ्यांना आवर्जून हे सांगायचं आहे की या आपल्या जे आम्ही आव्हान केलं होतं त्या आव्हानाला सोलापूर येथील एक वाघमारे कुटुंब आहे, त्यांनी आपली जी मुलांनी केलेली गोळा केलेली डब्याची जे गल्ल्यामध्ये आपण टाकतो ते पैसेही आपल्या त्यांनी संस्थेला देऊन पिगी बँक फोडून त्यांनी एक 1,500 रुपयाचा किट आम्हाला आणून दिला. खरंच त्यांचंही आपण कौतुक करायचं आहे. त्या चिमुकल्यांचंही खरंच मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि येथे मड्डी येथे आम्ही आज एक 30-35 घरांना आपण वितरण करणार आहोत. असे टोटली आपण गावात 200 किट वितरण करणार आहे. या मड्डीमध्ये एक 35 किट आपण आज देण्याचा विचार आहे. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल सर्व गावकरी मंडळ आणि आपल्या सर्व तरुण वर्ग ज्यांनी आम्हाला भरपूर मदत केले त्या सर्वांचे खरंच मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
आता या ठिकाणी कुपन आपल्याला ज्याप्रमाणे दिलेले आहे त्याप्रमाणे सगळ्यांचे नाव घेतले जाईल आणि सर्वांनी व्यवस्थित रांगेत व्यवस्थित शांतप्रमाणे सगळे कुपन देऊन आपण किट घ्यावे आणि सगळ्यांचे नाव आम्ही घेऊ, नावानुसारच सगळ्यांनी यायला पाहिजे इथं आणि कुपन एका ठिकाणी देऊन आपण किट घेऊन जाणे.